वन रँक वन पेन्शनवरून मोदी सरकारकडून लष्कराच्या जवानांची फसवणूक सुरू असल्याचा घणाघाती आरोप काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी केलाय. माजी सैनिकांची भेट घेतल्यानंतर हा पैशांचा नाही तर न्यायाचा प्रश्न असल्याचं राहुल गांधींनी म्हटलंय. सरकारने वन रँक वन पेन्शन दिल्याचा दावा करत केवळ सैनिकांच्या पेन्शनमध्ये वाढ केली, पण वन रँक वन पेन्शन लागू केलेली नाही. माजी सैनिकांच्या डोळ्यात धूळफेक केल्याचं यावेळी राहुल गांधी म्हणालेले आहेत. वन रँक वन पेन्शनच्या मुद्द्यावरून माजी सैनिक रामकिशन ग्रेवाल यांनी आत्महत्या केल्यापासून हा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आलाय.
वन रैंक वन पेंशन की डिमांड है, उसे सचमुच में पूरा करके दिखाइए। ये इनका हक है और सरकार को ये पूरा करना ही पड़ेगा।
टीम इंडियाचा कसोटी कर्णधार विराट कोहली आज आपला 28वा वाढदिवस साजरा करतोय. विराटनं अवघ्या 28 वर्षांच्या या वयात आपल्या नावाला साजेसे असे पराक्रम केलेत. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये स्वतःचा एक आदर्श निर्माण केलाय. वन डे क्रिकेटमध्ये आज सर्वात जलद 25 शतकं ठोकण्याचा विक्रम विराटच्याच नावावर आहे. विराटनं आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये एकूण 39 शतकं ठोकली आहेत. कसोटी असो, वन डे असो किंवा 20-20 क्रिकेटच्या तिन्ही फॉर्मॅटवरती विराटनं आपला ठसा उमटवलाय. विराटच्या नेतृत्वाखाली टीम इंडियानं आतापर्यंत 4 कसोटी मालिका जिंकण्याचा पराक्रम गाजवलाय. आता इंग्लंड आणि ऑस्ट्रेलिया विरुद्ध कसोटी मालिकेत देखील विराटकडून सातत्यपूर्ण कामगिरीची अपेक्षा सारे भारतीय करतायत.